नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन गंगोटे आपलं सहर्ष स्वागत करते. चपाती करणार आहे. ॲक्च्युली आज शनिवार आहे ना, खूपच काम असतात, सगळं आठवड्याचं स्वच्छता असतं, पण गॅस कटाचा स्वयंपाक चालू आहे, तिथं तांदूळ बारीक करणं चालू आहे डोस्याचं, म्हणून तेवढं गॅस कट आहे. म्हणले उंडे करत करत बोला आपल्या स्वामी भक्तांशी. तर गुड थॉट्सबद्दल बोलायचं म्हणजे तिथे पैसे थोडे नाममात्र घेतात म्हणे. 3 दिवसाचं 5 दिवसाचं शिबिर असतं म्हणे त्यांचं, आणि तिथे राहण्याची वगैरे सोय केली जाते असे म्हणत होते. कुठे मला माहीत नाही मला, पण ते शिबिराचं असं मी वाकून बघितले, पण सांगणारे गुरु नव्हते तिथे, टीव्हीमधून दाखवत होते आणि खूपच छान वाटत होतं. म्हणजे एक पॉझिटिव्हिटी खूप छान वाटत होतं. मला काय वाटलं तर सत्संगमधलं आहे ते, पांढरे ड्रेस परिधान करतात आणि लसूण खायचं नाही, कांदा खायचं नाही, वर्ज्य असं म्हणतात ना, ते सत्संगमधलं आहे वाटलं मला. पण आता एक नवीनच निघालं गुड थॉट्स. पण मी आतापर्यंत जे लग्नाच्या आधीपर्यंत आणि जे आतापर्यंत केले तिथं कुठेही पैसे दिले नाही मी. लग्नाच्या आधी मी जात होते समर्थ रामदासांच्या बैठकीला, आणि त्या बैठकीमध्ये ना 1 रुपयासुद्धा खर्च करण्याची कधी गरज पडली नाही. जर आपल्याला साहित्य हवं असेल, जसं की स्मरण, माळ जपायला आणि सद्गुरुचरित्र आणि श्रीमद दासबोध, बालभक्ती हे हवं असेल तर पैसे द्यावं लागत होतं. बाकीचं तिथे येऊन आठवड्यातून एकदा आपल्या प्रवचन ऐकायला काही पैसे द्यावं लागत नव्हतं. पण गुड थॉट्स काहीतरी वेगळं असेल असो, पण खूपच छान वाटत होतं मला. जे जे आत्तापर्यंत मिळालं ते छानच होते. आपण चांगलं म्हणतं चांगलं, वाईट म्हणतं वाईट, असंच असतं. पीठ जास्त मळलं गेलेलं आहे, मला अंदाजच कळत नाही. खरं सांगायचं म्हणजे रात्रीचा अंदाज कळत नाही मला एक टायमिंगचं पीठ मळायचं. सकाळचं कसं 2 टायमिंगचं स्वयंपाक असतं, त्यामुळं काही नाही वाटत. आणि आपल्या आपल्या बुद्धीवर ताबा राहतं, हे सर्वात मेन म्हणजे. कोणीही आपल्या बुद्धीला वर येऊन कुणी जे आपल्याला आपली किल्ली त्यांच्या हातात आपण देऊ शकत नाही, असं एक आपल्याला ताकद मिळते. तर 3 दिवसाचं प्रवचन आहे, त्यामुळेच मी अपसेट आहे, कारण की शुक्रवार, आज शनिवार, काल होतं पहिला दिवस, आज दुसरा दिवस आहे गुरुचरित्राचं आणि उद्या तिसरा दिवस. असंच घेतात भाऊ, महिन्यातनं एकदा असतं आहे, शुक्रवार लागून असतं आहे. शनिवार रविवार म्हणजे मुलांना इंग्लिश मिडियमला शाळा सुट्टी असतात ना, त्यामुळं लागून असतं आहे. पण काय झालं, तब्येत तर बरी नव्हती, कालच्या व्हिडिओमध्ये कळलेलंच आहे. तर त्यामुळं तब्येत बरी नव्हती म्हणूनच मग मी नाही गेलेली. आणि तरीही गेल्या महिन्यात पण असं काही ना काही अडचणीच येते ना पाळीचे वगैरे, पण ह्या महिन्यात अजून अडचण नव्हती आहे बघा, बरं नव्हतं ही अडचण होती. आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यात मला पटपट होईल वाटलं, हे बघा, पण खेळत बसावं लागायला लागलं. हे बघा, मोठ्यामध्ये ना खूपच वेळ लागतं आणि त्यामुळेच मी म्हटलं घट्ट झालं आहे कन्सिस्टन्सी, आणि त्यामुळेच म्हटलं मी की आपण काहीतरी करूया, लवकर लवकर होईल. उशीर झाली आहे, बाळांना जेवून घालायचं अजून. तर तुम्हाला जे जाताना बोर्डवर वाचायला मला मिळालं ते मी गुड थॉट्स तुम्हालाही वाचून दाखवलेली आहे. तुम्ही असं कधी पाहिलात का? कुठल्या सोसायटीचं नाव काय होतं तिकडं, सोसायटीचं नाव नाही आठवत आहे, पण तुम्ही कुठे जाता जसं की बैठकीला, आणि अजून काय असतं गुड थॉट्स, असं काय अजून असतं तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि एक चॅनलला लाईक करत जावा प्लीज प्लीज प्लीज, तुमच्याकडून म्हणजे मला खूप सपोर्ट मिळत जातं. चला आता, आणि जे चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ऐकूया गुड थॉट्स.
जो परवाह करता है वो कितना चौकस रहता है. माँ को बच्चे के लिए परवाह है तो वो जैसे उसके अंदर से बढ़ रहा है, तुरंत इसको कैसे कम करें, गंदी गंदी कमी करेगा वो चाहे।
जब हमारा लक्ष्य हमारे जीवन का विमान चलाता है तब सफलता का शिखर आसानी में हमें प्राप्त होता है. क्रोध बिल्कुल नहीं करना है. आज का प्रण. त्याच्यानंतर मग खाली काय लिहिलेलं आहे बघूया. हॅपी थॉट्स. परिस्थिति में भविष्य नहीं बनता, भविष्य बनता है वर्तमान के निर्णयों से. क्या किसी एक कार्य में निरंतरता होती है? आज का मनन प्रश्न.
वरच्या गुड थॉट्सला चालत का? Happy thoughts. अगर इंसान होश में आकर नए कर्म करने लगे तो वो होश ही उसके सभी संस्कार तोड़ देगा. इंसान का होश में आना ही महत्वपूर्ण काम है. जो भी कार्य करने का निर्णय लिया है उसे पूर्ण करना ही है आज का प्रण. तुम्ही पण गुड थॉट्सला चालत का? Happy thoughts. तर गुड इकडं बसलेले आहेत. त्यांचं आडनाव काय होतं? थांबा, त्या ताईंचं नाव काय होतं बघते. रामचंद्र. त्यांचं नाव काय होतं? काय काय होतं? खूप उशीर झालेली आहे मला. खरं म्हणलं तर ताईंचं नाव माहीत नाही, काही तर दिसेना फॉर्ममध्ये मला. हे बघा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी निर्विघ्नं सर्व कार्येषु गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा thank you बरं का मला वाचवल्याबद्दल. डॉग अंगावर होतं असं गणपती बाप्पा, म्हणून गणपती बाप्पाचे आभार मानून. तर त्या ताईंचा आता तुम्हाला व्हिडिओ दाखव, म्हणजे असं फोटो येते तर दाखवल ना. तर त्यांचं खूपच टेन्शन, असं भयानक जीवन होतं. आत्तापर्यंत त्यांनी खूप संकटांना तोंड दिलेले आहेत, तीन मुलींना सांभाळत, कारण मिस्टर सोडून गेले ते अर्ध्यावरच. म्हणजे संसार अर्धा सोडलं म्हणजे त्यांनी दुसऱ्या बाईसोबत गेले मग, आणि त्यानंतर ते तिन्ही मुलींना शिकवले केले. आणि पुढचं म्हणजे आता इथे बघा, पुढचं सांगते तुम्हाला. स्वामींचा फोटो दिसले बघा आजी तिथे. इथे स्वामींचे खूपच आहे ते अजिंक्य कॉलनीमध्ये. मला खूप वेळ झालेली आहे, जाऊन स्वयंपाक करायचा आहे. चला इथले थोडं सर्वे करते आणि पुढचं मी नंतर सांगते कहाणी त्या ताईंविषयी.